आदत कारोडी येत आहे.
जाणवतील अशी ग्वाही सर्वांच्या वतीने देतो आणि आपणही चांगल्या प्रकारचे नियम पाळून चांगल्या प्रकारचे
नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
बरं, काय आणलंय आज तुम्ही?
आज पाच कालवडी आणल्या होत्या.
पाच कारोडी.
हो,
अं, कशा कशा आणलेल्या आहे कारोडी?
आदतच होत्या सगळ्या.
आदत आहे सर्व. बरं, आज अं, राहुरी जनावरांच्या बाजारचा पहिला दिवस तुम्हाला कसा वाटला?
हो, खूप छान. पहिल्यांदाच आल्याबरोबर बोनी लागली माझी. दोन कालवडी दिल्या मी, तीन शिल्लक आहेत अजून.
हां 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 म्हणजे पहिला दिवस आणि या बाजारची चांगला सुरुवात झाली.
चांगला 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 बाजार भरल्यासारखं.
हो.
हो, चांगला.
हम्म.
पहिल्या बाजारात चांगली सुरुवात झाली.
शेतकरी मित्रांनो, यांनी सर्व आदत कारोडी आणलेल्या होत्या. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारच्या कारोडी आहेत. बरं, ह्या किती महिन्याच्या या?
या असतील आठ आठ नऊ नऊ महिन्याच्या.
असं का?
हो,
आणि किती सांगितले? जोडी द्यायची आहे का सिंगलचे सांगितले?
सिंगल देऊ, प- फोडून देऊ किंवा पुरा लाटमध्ये पण देऊ.
हां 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 शेतकरी मित्र,
हो, सांगायला त्यांचा बाराचा भाव आहे, त्याच्यात कमी जास्त होऊन जाते.
हां हां बारा. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता बाराचा भाव सांगितलेला आहे त्यांनी
त्याच्यात पण कमी जास्त होतील, व्यापारात होईल.
आणि सांगायला सा- बारा सांगायला आहे आणि योग्य ती किंमत अ, व्यवहाराला बसल्यानंतर केली जाईल.
परंतु प्राथमिक स्वरूपामध्ये आपण ठराविक व्यापाऱ्यांना आणि यानंतर
अ, जर समजा तुम्हाला तुमच्याकडे खरेदी करायची असं खरेदी शेतकऱ्याला करायची असेल तर अ, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हो, माझं नाव सुनील भाऊसाहेब पवार, राहणार खंडाळा, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर.
हां हां हं, हं. हां हां
इथं इथं भेटलं तरी इथं भेटतील ग्राहकांसाठी, लोणी मार्केटला भेटतील किंवा घरी पण गोट्यावर भेटतील.
आणि मोबाईल नंबर? हां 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 गोट्यावर पण भेटतील.
हो,
आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
मोबाईल नंबर पंच्याऐंशी तीस सत्तावन्न झिरो एक नव्याण्णव.
हां हां हं. तर शेतकरी मित्रांनो, हा त्यांचा मोबाईल नंबर होता. जर तुम्हाला अ, आदत कारोडी खरेदी करायच्या असतील तर अ, गोट्यावर पण देतात ते, इथं राहुरी मार्केटला पण येणार आहेत. अ, तर यांच्याकडे तुम्ही संपर्क करू शकता.
लोणी मार्केट.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता कशा प्रकारच्या आदत कारोडी या.
व्यापाऱ्यांच्या वतीनं मी एका
या बाजूला सर्व खानावळ आहेत.
हा या ठिकाणी कारखान्याचे संचालक बाबासाहेब सोनवणे यांना विनंती आहे.
शेतकरी मित्रांनो, या बाजूला सर्व बैलाचा बाजार आहेत, म्हणजे या बाजूला बैल आहेत.
तर शेतकरी मित्रांनो, या कारोडीची माहिती घेऊ आपण. नमस्कार.
नमस्ते.
बरं, कशी दाताल कशी आहे कारोड?
सहा दाते, दुसऱ्यांदा आहे, चार महिन्याची गाभण आहे, आठ लिटर दूध आहे.
दुसऱ्यांदा आहे का? हां हां.
हा,
शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, दुसऱ्यांदा आहे, आठ लिटर दूध सांगितले. किती सांगितले हिचे?
सांगाल तीस हजार रुपये.
तीस.
हा, कमी जादा समोर आलं कमी जादा होऊन जाईल.
हां हां. शेतकरी मित्रांनो, तीस हजार रुपये सांगितलेत आणि समोर व्यवहाराला बसल्यानंतर योग्य ती किंमत लावली जाईल
बाला नाही काय नाही, बिगर बालीची.
आणि बाला वगैरे लावण्याची काही गरज पडत नाही, एकदम शांत आहे.
इधर फिरा मीठा काय
तुम्ही पाहू शकता,
बस रंदर.
दुसऱ्यांदाही.
नंबर सांग ना.
बरं, तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
गुलपन मस्तान शेख.
हं, मोबाईल नंबर.
गाव अठ्ठ्याण्णव चौतीस एक्क्याण्णव नव्याण्णव छत्तीस.
तर शेतकरी मित्रांनो,
तपासून आहे. छे दाते बल क्या दुसरे जो पे कारोडे.
हा मोबाईल नंबर होता.
आठ लिटर दूध आहे, बिगर बालीची, बाला नाही कुछ नाही.
शेतकरी मित्रांनो, गर्दी वाढत चालली आहे. शेतकरी अं, खरेदीसाठी येत आहे, जसं जसं माहिती होत आहे.
आपली जिनिंग आहे आणि हे कुठंतरी आपल्या अरुण साहेबांनी एक स्वप्न बघितलेलं आहे. हा जो माझा तरुण आहे, हा माझ्या रोजीरोटीचा प्रश्न मिळावा.
शेतकरी मित्रांनो, इथे सर्व व्यापारी बंधूंना फेटे बांधण्यात येत आहेत. शेतकरी व्यापारी यांना फेटे बांधून यांचं स्वागत केलंय.
अरे गायांचे फोटो घे रे, सरका माग.
परत एकदा मारा. एक एक साहेब एक.